जयस्तंभ चौक परतवाडा येथे भारत मुक्ती मोर्चा व राष्ट्रीय ओबीसी मोर्चाद्वारे धरणे आंदोलन. परतवाडा अचलपूर या जुळ्या शहरात भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय ओबीसी मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या वतीने भारत बंद आंदोलन करण्यात आले. भारत बंद आंदोलन खालील मुद्द्यांवर करण्यात आले. भारतीय जनता पार्टीने ईव्हीएम मशीनचा गैरफायदा घेऊन बहुजनांच्या मतांची चोरी करून केंद्रात व महाराष्ट्रात सरकार स्थापन केली आहे. या कामात त्यांना भारतीय चुनाव आयोगाने मोठ्या प्रमाणात मदत केली. ईव्हीएम मशीनद्वारे निष्पक्ष व पारदर्शक निवडणूक होत नाही म्हणून ईव्हीएम मशीन बंद करण्यात यावी असा सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. परंतु सुप्रीम कोर्टचा निकाल दलाल मीडियाने भारतीय जनतेपासून लपवून ठेवला आणि मोठ्या प्रमाणात ईव्हीएममध्ये धांदली करून निवडणूक जिंकली. त्यामुळे जनतेच्या मताचे मूल्य शून्य करण्यात आले आहे. म्हणून ईव्हीएम मशीन बंद झाली पाहिजे. ओबीसीची जातीआधारित जनगणना गेल्या नव्वद वर्षांपासून करण्यात आली नाही. केंद्र सरकार ओबीसींची जातीआधारित जनगणना करणार नाही. अशा प्रकारचा हलफनामा माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुप्रीम कोर्टाला लिहून दिला आहे. जर ओबीसी जातीआधारित जनगणना झाली तरी ओबीसींना त्यांच्या संख्येनुसार शासन व प्रशासनात प्रतिनिधित्व मिळणार आहे. मात्र ओबीसींना यापासून वंचित ठेवण्याचे काम हे बीजेपी सरकार करीत आहे. म्हणून जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. तसेच काही दिवसांपूर्वी गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉ बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी अपमानास्पद वक्तव्य केले होते. डॉ बाबासाहेब आंबेडकर हे देशातील महान नेते आहेत. त्यांचा अपमान म्हणजे एकशे चाळीस करोड जनतेचा अपमान आहे. म्हणून अमित शहा यांनी तात्काळ माफी मागितली पाहिजे व माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अमित शहाचा राजीनामा घ्यावा. यासाठी आज भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय ओबीसी मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या वतीने माननीय वामन मेश्राम साहेब व चौधरी विकास पटेल यांच्या नेतृत्वात भारत बंद करण्यात आला होता. परतवाडा अचलपूर येथे माननीय संतोष शंकरराव कौतिककर, विदर्भ संघटक, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क यांच्या नेतृत्वात भारत बंदच्या माध्यमातून जयस्तंभ चौक परतवाडा येथे यशस्वीपणे व शांततेत धरणे आंदोलन करण्यात आले.
यावेळी बाबा मोहोड राज्य कोषाध्यक्ष राष्ट्रीय किसान मोर्चा, निलेश पारवे ता. अध्यक्ष बहुजन मुक्ती पार्टी, राजेश हिवराळे ता. कोषाध्यक्ष बहुजन मुक्ती पार्टी, राजकुमार वानखडे ता.
लोकांचं जे मताचे मूल्य शून्य झालेलं आहे आणि त्यामुळे आपल्यावर ओबीसी गुलामी राखण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे.
अध्यक्ष बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, रमेश अवतारे, रामदास हिवराळे, किसन दहीकर उपस्थित होते.
अन्याय, अत्याचार हे त्यांनी वाढवलेले असून त्याला कुठल्याही प्रकारचे ते भीक घालत नाही किंवा त्याच्यावर काही बोलण्यास तयार नाही. उलट प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये महामानव विश्वडॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणं त्यांनी चालू केलेलं आहे. जर बाबासाहेबांनी एका विशिष्ट जातीसाठी काम केलं असतं ते गोष्ट वेगळी असती, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येथील तमाम शोषित, पीडित, दलित, वंचित अशा साडेसहा हजार जातींच्या लोकांचं कल्याण केलेलं आहे आणि त्याला लोकशाहीच्या माध्यमातून एकत्र ठेवण्याचं काम केलेलं आहे. परंतु हे लोकशाही संपवण्याचं काम वर्तमान बीजेपी सरकार हे करत आहे. म्हणून या ईव्हीएमच्या माध्यमातून जे नाजायज सरकार बनव बनवलेलं आहे, त्या सरकारचा ज्या सरकार ते हे जे सरकार आहे त्या सरकारने आपल्या खासदारांनी, आमदारांनी तात्काळ स्वरूपामध्ये राजीनामा द्यायला पाहिजे. त्यांना जर खरंच लोकशाही वाचवायची असेल तर आपल्या अचलपूर तालुक्याचे आमदार, अमरावती जिल्ह्याचे खासदार आणि तमाम महाराष्ट्रातील खासदारांनी या ईव्हीएमच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे. जर ईव्हीएम बंद झाली तर तुमच्या आमच्या गुलामीचा गुलामीतून आपण मुक्त होणार आहोत. म्हणून ईव्हीएम ईव्हीएम बंद झाली पाहिजे याकरिता हा भारत बंद करण्यात आलेला आहे. तसंच या भारत बंदचा तिसरा मुद्दा हा आहे की या देशामध्ये जाती व्यवस्था असून त्या जाती व्यवस्थेमध्ये जो शोषित पीडित वर्ग आहे तो ओबीसी वर्ग आहे आणि हा ओबीसी वर्ग जवळपास साडेचार हजार जातीमध्ये विभागला गेलेला आहे. या ओबीसी बांधवांना जातीय जर जनगणना केली तर त्यांना त्यांचं जे हक्काचं आरक्षण आहे किंवा त्यांचे शासन प्रशासनामधील जे त्यांची पदसंख्या आहे ती त्यांना मिळणार आहे. परंतु वर्तमान सरकार ही ओबीसीच्या हक्काच्या हक्काने घेण्यास तयार नाही आणि म्हणून ते ओबीसीची ओबीसी बांधवांची जाती आधारित जनगणना करण्यास तयार नाही. तर ही ओबीसी ओबीसी बांधवांची जाती आधारित जनगणना झाली पाहिजे आणि त्यांना त्यांच्या हक्काचं आरक्षण, हक्काच्या नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, याकरिता हा भारत बंद. मित्रांनो, या देशामध्ये ईव्हीएमचं सरकार आहे आणि ईव्हीएमचं सरकार तुमचं ऐकण्यास तयार नाही. उलट जर ईव्हीएमच्या माध्यमातून या सरकार सरकारने घोटाळा करून जर सरकार बनवलं आहे तर त्यांनी आता काही दिवसापूर्वी निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय म्हणजे आता एक म्हणजे या इलेक्शनच्या पूर्वी जे इलेक्शन कमिशनचा डाटा होता तो डाटा सार्वजनिकरित्या करण्याची मुभा होती, परंतु आता या इलेक्शन कमिशन आयोगाने जे संशोधन केलेलं आहे आणि त्या संशोधनमध्ये त्यांनी असं ठरवलेलं आहे की आता कुठल्याही प्रकारची ईव्हीएमच्या विषयी किंवा निवडणूक प्रक्रियेच्या विषयी माहिती आम जनतेस दिल्या जाणार नाही. म्हणजे तुमच्या आमच्या हक्काचं हनन या वर्तमान बीजेपी सरकारने केलेलं आहे. तरी आपण कुठपर्यंत गोपीत राहा, गोप्यता होऊ नका, तर आपल्या लेकरांचं भविष्य, आपल्या येणाऱ्या पिढीचं भविष्य, आपल्या देशाचं भविष्य वाढवण्या वाचवण्याची जबाबदारी येथील तमाम वंचित, शोषित, पीडित जो पंच्याऐंशी टक्के मूलनिवासी वर्ग आहे, ज्याला आपण S C S C S T, O B C व धर्म परिवर्तित मायनॉरिटीज या लोकांचा जो समूह आहे, त्या लोकांची प्रत्येकाची जबाबदारी आहे. त्यांनी या आंदोलनाला सक्रिय साथ सहयोग द्यावा आणि भारत मुक्ती मोर्चा तथा राष्ट्रीय ओबीसी मोर्चा याचे अध्यक्ष जे आहेत माननीय वामन मेश्राम साहेब यांचं आंदोलन भक्कमपणे यापुढे वाढत राहावं याकरिता साथ सहयोग करावा. या ठिकाणी हा जो मजूर वर्ग आलेला आहे, या लोकांना समजून आहे की आज आमची येणारी पिढी गुलामगिरीमध्ये जाणार आहे, त्यांना वाचवण्यासाठी या खेड्यापाड्यातील लोकांनी या ठिकाणी आलेले आहेत. तसेच आज या ठिकाणी जे रस्त्याच्या रस्त्याच्या कड्याने जे लोक जात आहेत त्यांना सुद्धा आपल्या सभागृहात समजली पाहिजे की हे आंदोलन करणारे लोक कोण आहेत, हे ते कोणाचा मुद्दा मांडत आहेत, हे कशासाठी लढत आहेत. तर त्यांनी या ठिकाणी येऊन कमसे कम विचारणा तरी केली पाहिजे की हे आंदोलन कशासाठी आहे. मित्रांनो, हे आंदोलन तुमच्या आमच्यासाठी आहे, या देशाचं भविष्य वाचवण्यासाठी आहे, तुमच्या लेकरांचं भविष्य वाचवण्यासाठी आहे. म्हणून आज या भारत बंदला आपण सर्वांनी साथ सहयोग करायला पाहिजे. तसेच येणाऱ्या वर्तमान परिस्थितीमध्ये, येणाऱ्या काळामध्ये जी काही गुलामी आपल्यावरती लागणार आहे, जसं आताच महाराष्ट्र शासनाचा एक अध्यादेश काढण्यात आलेला आहे, पासष्ट हजार शाळांचं खाजगीकरण. हे जे खाजगीकरण झालं तर तुमच्या आमच्या मुलांचं शिक्षण संपणार आहे, तसे संपलेलंच आहे. तर या ईव्हीएमच्यामुळे हे सर्व परिणाम आपल्यासमोर येत आहे आणि त्या ईव्हीएमला हद्दपार करण्याकरिता आपण सर्वांनी साथ सहयोग करावा, या भारत बंदला साथ सहयोग करावा एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भीम, जय संविधान, जय भारत.